नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक 24 जून 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज वांबोरी येथे गावरान कांद्याला 300 रुपयांपासून 3400 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. वांबोरी येथे गावरान कांद्याच्या एकूण 11,191 कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 3100 रुपयांपासून 3400 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 2405 रुपयांपासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1705 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे 300 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि गोल्टी कांद्याला 1700 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.